हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पावसाळा सुरू झालो आणि अशी रतांब्याच्या झाडावर भरपूर रतांबे होते, ते सगळे घळान गेलेत. आपण बागेत इलाव खत घालू. पहिले रतांबे होते ते कोणीतरी चोरून नेले आणि दुसऱ्या वेळचे रतांबे जसं सगळं चिखल झालो हा. इकडनं मी घसारलोय, पडता पडता वाचलंय. आणि बागेत आपण खत घालता होता जर बघितलात तर या रतांबेनी पण खत घालून घेतला, कारण रतांबे चांगले टपोरे असतात. आणि ही पूर्वी म्हणायचे की बापसान लावायचं आणि झिलान खायचा, पण ही मीच लावलेली रतांबीन आणि मी एक 4-5 वर्षांनी धराक लागली ती. पहिले थोडे थोडे भेटायचे, पण आता आमका वर्षभर पुरतील एवढे रतांबे ह्या रतांबिनीचे धरतात. आणि ही कलमा बघितला तर यावर्षी काही इल्ली नाही, तर बघूया पुढच्या वर्षी येतात काय. स्वतःची कलमा असल्यामुळे आपण ह्या कल्ट्रा वगैरे काय वापरत नाही. इली तर इली, ऑर्गॅनिक आंबे आपल्या स्वतः खाऊ आणि पाहुण्यांका मित्रांका वगैरे देऊ, ह्यांका बरे पडतात. मुळात बघितलात तर अशा प्रकारे पतेरो वगैरे थोडंसं बाजूक करून पतेरो मे महिन्यात असं गोल करून ठेवलं जाता आणि त्याच्यावर या खत घातला जाता. मे महिन्यात लेंडी घातली होती आणि त्याच्यानंतर ह्या आता खत घातल्याच्यानंतर बागेची परिस्थिती बघशाल तर बाग तर मस्त वाटता. आणि एका पुढच्या वर्षी <coughs> लवकरच बेनावळ करून फवारणी चालू करूक होई, तर ह्याची पालवी जी आहे ती चांगली राहत. रतांबिनीच्या मुळात बघितलात तर अशी ठिकठिकाणी दुसरी झाडं इली आहेत. आणि रतांबिनीचा पीक हे असाच असता, तुम्ही एखादा एखादा झाड लावलाच एकदा की त्याच्या मुळात मुळांवाटे अशी फळां रुजून झाडा होण्यापेक्षा अशी झाडं जास्त होतात आणि ती तुमच्या बागेभर फैलावत जातात. इकडे आमच्या काकांना लागवड केल्यानं इकडे ही अशी काकाची झाडं आहेत, यंदाच लागवड केली आहे. पण किती जरी लागवड केली तर ही अशी आडो नाही केलो तर कोकणात खूप लोक त्रास देतात. त्यामुळे झाडाचो लावणीचो आणि शिपण्याचो जेवढो खर्च नाही त्याच्यापेक्षा जास्त खर्च ह्यो असो आडो करण्याचो होता. तुम्ही बघितलं तर अशी कलमा लावली आहेत आणि त्यांच्या मुळात असे पाईप पुरलेले आहेत आणि ह्या पाईपातून पाणी दिला की त्या पाणी जमिनीत मुरता, म्हणजे वरची आर्द्रता जी होणार ती जरा कमी होता. पाईप 1.5चे शक्यतो 2चे पाईप लावायचे अशा वेळी. आणि इकडे ह्यो आमचो कापू आंबो. पूर्वी असे सार्वजनिक घरात आंबे होते आणि हे काढायचे आणि सगळ्यांनी वाटून घ्यायचे अशी पद्धत होती. कालांतरानं आता प्रत्येकाची घरा वेगवेगळी झाली आणि अशा प्रकारे झाडा देखील कमी झाली. ह्यो फणस होतो, कापू फणस हा.
खूप सारे फणस याच्यावर भेटायचे. आता ह्यो म्हातारो झालो. इकडे दुसरो फणस हा, त्याच्यावर काही काही फणस आहेत, फणस काढूया चला. ह्यो एक कापू फणस हा. फणसावर फणस बघितलात तर खूप सारे फणस आहेत, परंतु आता हे कधी इलाव तर काढायचे आणि खायचे. धोंडू भाजून बघता पिकवा काय हे तो पिकवा काय फणस धोंडू समोरचो तो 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 फणस पडान देखील भरपूर गेले आहेत.
कसं पडला?
तर हे असे फणस पिकान पडतच असतात. आणि हे धोंडून एक पिकान पडलेलो फणस घेऊन इलो हा. फोडता आमका काम करून करून भूक लागली हा. आणि हे धोंडूचे एक घाव दोन तुकडे. गरे बघितलात हे बघा कसले कापे गरे आहेत. गरे जरा पातळ असतात पण लय भारी फणस आहे ह्यो. तो कापू फणस हा. फणस झाडावरनं पिकांखाली पडल्यामुळे त्याका तेवढं डिंक येत नाही हा. याचे गरे बघितलात एवढे जाड असे गरे आहेत. ह्यो अर्धोचा. आणि जेव्हा तुम्ही काम करून असे गरे खाऊक येतात, भूक लागलेली असता, वेगळीच मजा येता. द्या राजाक नाही काढून खाताला तर मरणाचा बारक्या दिसता म्हणून जाऊ नको त्याच्यावर.
नाही.
कट करू.
कसलं पकडायचं?
धोंडू तुटाम पडलो हा. फोडताना नको नको करत होतो, आता मरणाचे गरे खायत. रात्री कुर्ले आणल्यानं किती आणलं रे? किती कुर्ले आणलं रात्री?
दोन वाटे आणले.
2 वाटे म्हणजे किती होते हो? अरे 10, 12, 15, 17, 18, 22 किती होते?
बघलास ना? कधी कधी ठेवलेली आहे.
उपास आहे त्यामुळे चार गाऱ्यांनी काय भागणार नाही हा. ह्यांनी सगळ्यांनी खाल्यानी हत समोसे, ह्यांना तर बायकोचं पण चोरून खाल्यान, त्यामुळे माका गऱ्याशिवाय पर्याय नाही. पूर्वी आम्ही हय शेती करायचो आणि त्यावेळी फणसाखाली बसून जेवून नाश्ता करून मजा यायची.
पहिले.
आता शेती गेली. मी अजून शेतकरी होय, थोडीशी शेती करते पण ट्रॅक्टरान वर्षभर पुरता. आणि आईची इच्छा म्हणून शेती करूची, नाही तर शेतीत काय दम नाही, खर्च जास्त होता आणि उत्पन्न कमी. त्यापेक्षा असाच डोक्यात ताप नाही, थोडीशी शेती करायची आणि असे आंबे घरे खाऊन मजा करायची. सगळ्यांच्या शेतीत सागवण रुजले तर लागवड करूची पण गरज नाही.
होय व
काय
तू खत कोण टाकलेला?
कुठे खत टाकला?
कट करू.
हा कर. फणस खालाव आणि घेऊन चाललाव. चैतना इकडे पुढे धोंडुआ वनग्या. फणस घेताना कुरकुर कुरकुर करतात, खाताना मात्र तुटान पडतात. तर बागेतनं जाताना आपल्या एका डोबकात छोट्याशा पाण्यात मासे अडकलेले दिसले आणि ते धोंडू आणि पकडता. ते नेमक्या काय करतात ते बघूया चला. हातान धरताना मासे फसूक लागले म्हणून आपली धोंडून आयडिया चालू केले ना, पाणी कमी करून घेता, बाकी काय साधन नाही, चपलाचा वापर करता.
हा.
परत जातो त्याचे.
तर आपण दुसऱ्या बागेत इलाव आणि इकडे खत घालूचा धमाक झाला. धोंडू वनग्या मी इकडे चैतन बसलो आणि आपण जो खत आणला त्याचं नाव हा ग्रोमोर. चैतनला विचारलंय ग्रोमोरचा अर्थ काय, तर चैतन म्हणता माहित नाही. त्याका म्हटलं अर्ध्या अर्ध्याचं सांग, म्हणजे ग्रोचं वेगळं आणि मोरचं वेगळं. तर चैतन म्हणता ग्रो म्हणजे वाढणे आणि मोरचा अर्थ मोर म्हणजे पक्षी, <laughs> वाढलेले पक्षी. खताचा ना वाढलेले पक्षी. हा खत घातला की पक्षी जंगलात वाढले.
हे काय ग्रो मोरचा अर्थ काय?
ग्रो म्हणजे वाढ.
हा, आणि मोर म्हणजे काय?
आणखी आणखी.
<laughs> आता चैतन पलटी मारू लागलो हा. तर चला आणखी पक्षी वाढूया आपण. आधी खत घालून घेऊया. खत घालून झाला, भारंगेचो पालो काढत पाऊस इलो, पळा म्हणजे हळू. पाऊस इलो, आमच्याकडे मोबाईल वगैरे आहेत म्हणून पळता. जराशी भाजी हवीच होती. वनगे बघा कसा धावता, डोक्यावर डोक्यावर घमेल घेऊन. तर थोडासा भिजाक झाला, पाऊस चालू झालो हा. हे बघा, आणि एवढी भारंगीची भाजी भेटली हा. काकी देवची आहे तिका त्या दिवशी दिल्ली, आवडली म्हणून पुन्हा मागितल्यान. हे धोंडूक मासे भेटले आहेत. पाठी फणस तर भरपूर आहेत. किती आहेत रे?
पाच सहा.
पाच सहा कापेच आहेत, <laughs> पाच सहा बरके आहेत. तर एवढा सगळा गोळा करून आणला. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चैतन्य लोपाटी चॅनलला नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. दुपारपर्यंतचा तर आमचा काम पुरा झाला. पाऊस तर खूप जोरात इलो, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. चला आता जायचा, मस्तपैकी जेवायचा, थोडं आराम करायचो आणि नंतर मागे खत आज थोडासा उरलेला, तर संध्याकाळी जर पाऊस कमी असलो तर घालायचा. एवढे सगळे फणस आणले आहेत, कापे बरके मिळान. पाऊस तर चालू हा, पण 5 मिनिटाच्या पावसान देखील कोकणात पाणी किती येता बघ, तुमका दाखवते, थांबा. तर 5 मिनिटांची एक हलकीशी सर लागली आणि त्याच्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं. असा पाणी वाहता. कोकणात पाऊस भरपूर लागता, त्यामुळे इथली घरा ही उतरत्या छपराची असतात. परंतु तुम्ही पाऊस लागल्याच्या नंतर एक 15 मिनिटांनी बघितलं तर ह्या सगळा पाणी गायब असता. म्हणजे त्या व्हाळा वाटे, नदी वाटे समुद्रात जाऊन मिळता आणि पुन्हा जसा काय पाऊस पडलोच नाही असा वातावरण होता. ही मजा कोकणातल्या वातावरणाची असते. आमचं पिंपळ बघा कसं आला, हिरवोगार.